सर, अ, तुम्ही मागील दिवसामध्ये अ, मौजा रायपूर येथील मुद्दे मांडले होते बाजारपेठाचे, काय सर?
नाही, त्या संबंधित आम्ही बैठक घेतली, आदरणीय म- मंत्र्यांनी बैठक घेतली आणि एक पॉझिटिव्ह वातावरणात ती बैठक झाली आणि होऊ शकतं त्याच्यावर चांगला एक काही निर्णय निघेल. आम्ही एक पॉलिसी बनवायला लावली आहे, म्हणजे विनंती केली आहे. त्या पॉलिसीच्या माध्यमातून सरकारचा पैसा न लागता सरकारची जमीन आणि बी ओ टी बेसिसवर ते म, बाजारपेठचा मॉल आम्हाला बनवण्याचं फार अ, तिथल्या लोकांची मागणी आहे आणि सगळ्यांचीच मागणी आहे, म्हणून तो प्रयत्न करून आलो आम्ही.
अच्छा, त्या त्या तिथे अतिक्रमित अ, आहे त्या बाजारपेठा, त्यावर तुम्ही ते हटवून दुसरीकडे काय ट्रान्सफर करणार की काय?
नाही, आता त्याच्यातला मार्ग पहिले काढू आणि ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांनाच त्याची प्रायोरिटी राहणार आहे त्या मॉलमध्ये अ, दुकानाची, गाळ्यांची, म्हणून त्यांचाही काही विरोध नाही. त्यांनाही हे अ, एक चांगला इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनाही अपेक्षित आहे आणि ते करण्याचा आम्ही प- पूर्ण प्रयत्न करतो आहे.
आणि सर, आता हिवाळी अधिवेशनाच्या सात दिवस पूर्ण झाले आहेत, अ, आपल्या मतदारसंघासाठी काय आपण घेतलं आहे?
असे भरपूर विषय होते, त्याचे बैठका लावून त्या सगळ्या प्रश्नाला मार्ग लावण्याचं काम ह्या सात दिवसात झालेलं आहे.